साकोली विधानसभा क्षेत्रात पावसामुळे झालेल्या नुकसानीला नियोजनशून्य कारभार जबाबदार आहे, अशी प्रतिक्रिया साकोली विधानसभेचे माजी आमदार बाळाभाऊ काशीवार यांनी दिली आहे. ते काय म्हणाले पाहूया.
साकोली विधानसभेमध्ये जवळपास जास्तीत जास्त फटका हा लाखांदूर तालुका आणि चौरास भागात झालेला आहे. आणि त्या ठिकाणी माझ्या अंदाजानं 17,000 हेक्टरवर नुकसानीची जवळपास नोंद आहे. पण ही जी अतिवृष्टी तर झालीच, याच्यात काही दुमत नाही, पाऊस पडला. पण हे सगळं करत असताना या ठिकाणी सगळ्यात मोठा दोष आहे तर या ठिकाणी लिफ्ट गोसेचे जे कालवे आले त्याची अपूर्ण अवस्था आणि त्याच्यामध्ये नियोजन शून्य कारभारामुळे हे सगळं काही झालेलं आहे. त्याच्यामुळे संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांवर एक तर कारवाई झाली पाहिजे एक, किंवा त्यांनी त्या परिस्थितीमध्ये त्या क्षणाला जाऊन तिथे सर्वे करून त्या ठिकाणी त्या पद्धतीने त्या कॅनलची बांधणी केली पाहिजे. याच्यात मला जे लक्षात आलं की पाणी खालच्या भागाला जेव्हा जाते तेव्हा पाण्याचा निचरा होण्यासाठी कॅनलमध्ये जागाच नाही. त्याच्यामुळे हा सगळ्यात मोठा प्रश्न आणि हा जवळपास प्रश्न जो आहे जवळपास 2018 पासून आहे. दरवर्षी काही समस्या प्रत्येक वर्षी शेतकऱ्यांना येते आणि त्यांचं नुकसान होतं. तुमचं म्हणणं बरोबर 100% बरोबर आहे. या संबंधित विभागाला वारंवार सूचना दिली आम्ही याच्यामध्ये, पण काही वेळा पैशाची अडचण सांगतात, काही वेळा अधिकारी सांगतात की काम सुरू आहे, आणि काही वेळा दोषपूर्ण सर्वे झाला त्याचंही सांगतात. याच्यामुळे याच्यावर कुठे कुठे बसून माझं एक स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की या ठिकाणी कुठे ना कुठे एक ब्रिज तयार झाला पाहिजे. म्हणजे त्या ब्रिजमध्ये संबंधित त्या त्या भागातले शेतकरी असले पाहिजेत, सार्वजनिक बांधकाम विभागाचे रस्ते आहेत तेही असले पाहिजेत, जिल्हा परिषदची ग्रामीण यंत्रणा जी आहे बांधकाम विभागाची ती असली पाहिजे. आणि या सगळ्यांशी चर्चा करून काय कोणत्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह जास्त आहे, त्या ठिकाणी किती पाईप टाकले पाहिजेत आणि त्याचा लवकरात लवकर 24 तासात निचरा झाला पाहिजे, अशा पद्धतीने जर व्यवस्था केली तर या ठिकाणी ते होऊ शकते. पण दोन्ही डिपार्टमेंटचा समन्वय नसल्यामुळे किंवा जनतेशी संवाद नसल्यामुळे, शेतकऱ्यांशी संवाद नसल्यामुळे हे सगळे प्रश्न उद्भवतात.
हा मोठा प्रश्न आहे. सत्तेत तुम्ही आहात, तुमची सत्ता आहे, काय अधिकारी ऐकत नाही?
नाही, नाही ऐकतात अधिकारी, ऐकत नाही असा विषय नाही आहे. अधिकारी ऐकत नाही. कसं झालंय की गोसेचे हे जे कॅनल आले, गोसेचे जे कॅनल आले हे 2018 मध्ये टाकण्यात आले, पण त्याचा संपूर्ण त्याचे सब कॅनल जे व्हायला पाहिजे ते सब कॅनलचा करायचं म्हटलं तर त्याचा सर्वे होतो, त्याचा एस्टिमेट बनते, त्याच्यावर प्रोव्हिजन तयार करावं लागतंय आणि प्रोव्हिजन झाल्यानंतर मग त्याचे टेंडर फ्लोट होतात आणि त्याच्यामुळे हे अर्धवट काम असल्यामुळे ह्या सगळ्या अडचणी येऊन राहिल्या. आणि प्रत्येक गोष्टीला एक पूर्ण करायसाठी एक कालावधी लागतो. आणि गोसेचा तर प्रश्न असा आहे की मला आठवते की आम्ही माझ्या मते मी दुसऱ्या वर्गातून तेव्हापासूनचा हा प्रश्न आहे. म्हणजे गोसी सिंचन प्रकल्प होऊन राहिला, होऊन राहिला. आज आता माझं वय वर्ष 51-52 होत आहे, तर ते अजून पूर्ण व्हायचं. पुनर्वसनचा प्रश्न अजून थांबलेलाच आहे. काही ना काही आहेच अडचणी. या अशा एकंदरीत अडचणी आहेत.
यावेळी बाळाभाऊ काशीवार यांनी पक्षाच्या कार्यपद्धतीवर भाष्य करीत कधीकाळी पक्षाचे निर्णय चुकले असल्याचेही ते म्हणाले आहे.
असं वगैरे काही नाही आहे, असं काही नसतं. कसं आहे, त्या त्या वेळेसची त्या त्या ती परिस्थिती असते, त्या परिस्थितीनुरूप कुठे ना कुठे पक्ष निर्णय घेतो. हे ठीक आहे की काही काही मागच्या काळामध्ये निर्णय चुकले आणि चुकल्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवली, हे भाग वेगळा आहे. पण असं काही नाही आहे की नाराजी आहे आणि हे वगैरे. एक्सेप्ट केलं सगळ्यांनी करताना निर्णय जे झाले ते. आणि सरतेशेवटी भारतीय जनता पार्टीमध्ये एक विषय आहे की निर्णय घेतल्यानंतर त्याला सगळ्यांनी फॉलोअप करायचा, एवढा विषय असतो. मी तुम्हाला याच्यापूर्वी सांगितलं की एक फेक नरेटिव्ह तर तयार झालाच, त्याच्यामुळे एक थोडेसे लोक हे झाले.
काय वाटतं?
आणि 400 पारचा नारा हा सगळ्यात जास्त कोणाला नाही भावला तर आमच्या कार्यकर्त्यांना भावला. ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी झुकून मेहनत करायला पाहिजे होती, आता आपले 400 येऊनच राहिले, ते मोदींमुळे आपणही आपलेही उमेदवार निवडून येला, हा गोड गैरसमज त्याच्या मनामध्ये तयार झाला. आणि ज्या पद्धतीने मी जे मला चित्र दिसलं त्याच पद्धतीने या म्हणजे आमच्याच कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने संघर्षाने लोकांपर्यंत, घराघरापर्यंत मोदीजींचे योजना, मोदीजींचे मुद्दे न्यायचे ते नेले नाही, त्याच्यामुळे हा परिणाम झाला.
साकोलीतनं तुम्ही आमदार होते. भाजपमध्ये आता पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विचारलं जात नाहीये, अशा पद्धतीचा एक सूर आहे. अलीकडे शिशु पटलेजींनी भाजपला पक्ष सोडलाय. काय यावरती तुमचं काय मत आहे?
नाही, मला तसं असं काही कार्यकर्त्यांना विचारत नाही असा विषय नाही आहे. असा मला म्हणजे मला जेवढं माहिती आहे, आमचा जो जो समन्वय आहे सगळं आहे आणि सगळ्यांचे विश्वासात घेऊनच सगळी कामं केली जातात. म्हणजे आमच्या तर भारतीय जनता पार्टीमध्ये अक्षरशः कार्यकर्ते कंटाळतात की बाबा तुम्ही एवढ्या मिटिंग का घेता म्हणून.
साकोलीमधनं एक तुमचं नाव आहे, तुमची प्रतिमा आहे, परंतु कुठेतरी आता तुम्हालाही असं कुठेतरी
असं वगैरे काही नाही आहे. बघा, वेळेनुरूप प्रत्येक गोष्ट काळ ठरवतो आणि काळानुरूप ते लक्षात येईल आपल्याला.
मतदारांशी जेव्हा संवाद साधला तेव्हा तुमच्या नावाची चर्चा आहे की नाही, दादांना तिकीट मिळायला हवी, उभं राहायला हवं, काय यावर तुमचं मत आहे?
मग
आपली तयारी आहे का या विधानसभेमध्ये?
माझी तयारी आहे, याच्यात काही दुमत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोकांचं माझं नाव घेण्याचं किंवा हे करण्याचं लोकांचा कल याच्याकरता आहे की या ठिकाणी लोकांनी माझा कार्यकाल बघितला आहे, माझ्या 5 वर्षाचे काम करण्याची पद्धत बघितलेली आहे, कुठल्याही समस्या सोडवण्याची जी हातोडी आहे आणि कोणत्या मार्गाने करावी आणि त्याच्यासाठी काय केलं पाहिजे याचं आकलन बऱ्यापैकी असल्यामुळे प्रत्येक गावातून प्रत्येक कार्यकर्त्यांचा मला फोन येत राहतो, भाऊ आता तुम्ही तयारी करा म्हणून.
साकोली ह्या मतदार क्षेत्रानं तुम्ही बांधलेला आहे, परंतु काही जे आहेत तिथनं भाजपची तिकीट मागताय, यावर तुमचं मत काय व्यक्तिगत? तुम्ही या शून्यातनं तुम्ही विश्व निर्माण केलं, पक्ष वाढवण्यामध्ये तुमचं फार मोठं योगदान आहे, तुमचं स्वतःचं व्यक्तिगत मत काय?
बघा, माझं स्वतःचं वैयक्तिक मत असं आहे की सरते शेवटी जो तिकीट मागतोय त्याचा तो अधिकार आहे, त्यांनी मागितलंच पाहिजे. शेवटी राजकारणात एखादा व्यक्ती येतो किंवा सामाजिक चळवळीमध्ये येतो, समाजकारण करत असताना कुठे ना कुठे पदावर गेलं पाहिजे, प्रत्येकाची इच्छा असते. हा मनुष्य धर्म आहे, मनुष्याचा गुणधर्म आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने, माझं एवढंच मत आहे की सगळ्यांनी मागितलं पाहिजे, ज्यांना मागायचं त्यांनी मागितलं पाहिजे, पण एकदा जेव्हा तिकीट जाहीर झालं तर सगळ्यांनी एकत्र आलं.
विधानसभेमध्ये काय चित्र राहणार? लोकसभेमध्ये मतदारांनी नाकारलेलं आहे, परफॉर्मन्स बरोबर नाही अशा पद्धतीचं बोलतात आहे, तुमचं काय आकलन आहे? तुम्ही भंडारा या जिल्ह्यामध्ये काम,
We will try as our best.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये परत भाजपची सत्ता या राज्यात येणार असं तुम्हाला वाटतं?
ज्या पद्धतीने सरकार चालतंय, म्हणजे कोरोना काळातलं सरकार आणि त्यानंतरचं शिंदेच्या नेतृत्वातलं सरकार, याच्यामध्ये खूप जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणजे सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी 2-2.5 वर्ष सत्तेत राहून मंत्रालयात दोन वे जाणं आणि त्याच जेव्हा शिंदे साहेब सत्तेवर आले तेव्हा ज्या धडाडीने लोकांमध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन केलेले निर्णय आणि जनतेसाठी 24 तास काम करण्याची इच्छा, याच्यावरून लोक कम्पेअर करतील, जे करायचं तेच करतील.
काय प्रमुख मुद्दे राहतील तुम्हाला असं वाटतं या निवडणुकीमध्ये? तुम्ही मतदारांशी संवाद साधता.
प्रमुख मुद्दे, मला तर असं वाटतं की मतदारांशी संवाद साधताना प्रमुख मुद्दा हा विकासच असला पाहिजे. आणि विकास म्हणजे विकास, गावातले रस्ते होणे, सडके होणे, सिमेंट रस्ते होणे हा विकास नाही आहे. जोपर्यंत त्या रस्त्याच्या कडेच्या शेजारी असलेले मोडकं तोडकं घर दोन टाइमला व्यवस्थित खात नसेल तर हा विकास पूर्णत्वाला जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे विकासाचा फोकस हा माणसाच्या जीवन मूल्यांच्या त्याच्या सोयीसुविधा पूर्ण करण्याकरता करावा आणि तोच खरा विकास.